पाहिजे की ही डिटोरिएट होता कामा नये. सॉईल, त्याच्यामध्ये केमिकल्स मिसळून तिची क्वालिटी खाली येते. तुम्ही पाण्यामध्ये केमिकल्स विस विरघळवता आणि नदीत सोडून देता. या प्रत्येक गोष्टीने ती डेव्हलपमेंट तुमची सस्टेनेबल राहत नाही. ही सस्टेनेबल डेव्हलपमेंट राहावी असे प्रॉडक्ट्स तुमचे डिझाईन केले पाहिजेत, अशी प्रोसेस तुम्ही डेव्हलप केली पाहिजे की ज्याच्यामुळे या पाच गोष्टी डॅमेज होणार नाही. ही गोष्ट म्हणजे ज्याला आपण <clears throat> Devdatt, दैवदत्त नाही, देवदत्त ज्याला आपण म्हणू, अशा गोष्टी तुम्हाला देवाकडनं मिळालेल्या आहेत त्या जपा. एन्व्हायरमेंटच्या ह्या गोष्टी कळल्यानंतर जेव्हा आमच्या या युनियन लीडरला समजावून सांगितलं, आमच्या दुर्दैवाने म्हणा ऑडिटरनी नेमका हा प्रश्न की सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणजे काय, थापासाहेब तुम्ही सांगू शकाल का, मग असं म्हणून त्या युनियन लीडरला विचारलं. आम्ही म्हटलं आता संपलो. <clears throat> Supervisor त्याचा माझ्याकडे आला, म्हणला सर हा प्रश्न थापाला विचारलाय, काय करायचं? मी म्हटलं आता काय करायचं, रामरक्षा पाठ आहे का म्हटलं तुझ्याकडे, म्हणायला सुरुवात कर. असं ऐकल्यावर आम्ही दोघेही एवढ्या मोठ्याने हसलो. म्हटलं हे हसणंच आत्ता हवं होतं, हे टेन्शन काढून टाक, रामरक्षा खरंच म्हणायची असेल तर म्हणतही त्यालाही हरकत नाही. थापा उत्तर द्यायला उभा राहिला. त्याला जेव्हा विचारलं की सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणजे काय, म्हणला सर ही जमीन, हे पाणी, ही हवा, हा सूर्य, हे सगळं मला मिळालं आहे, माझ्या मुलांना मिळेल का? त्याच्या माझ्या नातवंडांना हे मिळेल का? जर याची डेव्हलपमेंट कंट्रोल केली नाही तर या गोष्टी माझ्या मुलांना मिळणार नाहीत, माझ्या नातवंडांना मिळणार नाही. युनियन लीडर जेव्हा असं उत्तर देतो तेव्हा त्या ऑडिटरला वाटलं की हे यांच्या रक्तात गेलं आहे, हे भिनलं आहे.
खरं.
तर हे या स्वरूपाचं ऑडिट होतं आणि या स्वरूपाची उत्तरं दिली जातात.
किती साली आहे?
हां
किती साल होतं? साल साल कुठलं इयर?
हो, इयर एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी.
कुठल्या वर्षी?
त्यावेळेला.
तर रामरक्षा म्हणायची पाळी पाळी आली नाही, पण ही गोष्ट फार सुंदर उत्तर दिलं. आम्हाला असं वाटलं की इथे उघड उघड युनियनचा उल्लेख करावा, पण त्या ऑडिटरनीच सांगितलं की असा भेद तुम्ही दाखवू नका की हे मॅनेजर्स, हे युनियनवाले, असं हा कॉमन कामगार, हे आहे आहे छान झालं आहे, आम्ही पॉझिटिव्ह त्याला शेरा देणार आहोत.
इथे युनियनचा भाग असा येतो की काही घटनांना पॉझिटिव्ह ॲटिट्यूड घेतली जाते, काही काही घटनांना टोटली निगेटिव्ह ॲटिट्यूड घेतली जाते. युनियनच्याही लक्षात असं आलं होतं की त्यांनी जाहीर केलेल्या गोष्टी, विशेषतः घोषणायुद्ध किंवा मारपीट किंवा धाडधपटशा ह्याला फारसा रिस्पॉन्स मिळेनासा झाला आहे. तर त्याचा शोध घेणं त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं होतं. तर झालं असं की सुर्वे साहेब, आता इथे सुर्वे म्हणायला हरकत नाही, सुर्वे साहेब आल्यापासून त्यांनी प्रत्येक गोष्टी तितक्या चाणाक्षपणे लक्षात घातलं होतं आणि त्याच्याबरोबरच्या इमिजिएटली ॲक्शन्स दिल्या होत्या. बाहेरचे त्यांचे पोलीस डिपार्टमेंटचे, लेबर डिपार्टमेंटचे कॉन्टॅक्ट्स जबरदस्त वाढले होते. युनियनच्या हे लक्षात आलं की आता हा विरोध फार मोठा होणार आहे. तेव्हा सुर्व्यांच्या डायरेक्ट अंडर काय येईल, तर सुर्व्यांच्या डायरेक्ट अंडर कॅन्टीन यायचं, तर आपण तिथे चालू करूया. म्हणून पुढची ॲक्शन ही युनियनची कॅन्टीनमध्ये झाली. आमची दोन कॅन्टीन्स होती, एक नॉन मॅनेजमेंट स्टाफचं होतं, मोठं होतं, आणि दुसरं मॅनेजमेंट स्टाफचं कॅन्टीन. चार त्यांचे गुंड, म्हणजे आम्ही त्यांना गुंड म्हणतो एवढा करतात, जरी आमचे एम्प्लॉई असले तरी या दृष्टीने ते गुंड होते. एके दिवशी बारा वाजण्याच्या सुमारास मॅनेजमेंट स्टाफ कॅन्टीनमध्ये घुसले आणि तिथे तयार असलेलं जेवण उद्ध्वस्त करून टाकलं. त्यातला काही भाग त्यांनी खाल्ला, राहिलेला भाग जमिनीवर ओतला आणि ते निघून गेले. हे कळल्यानंतर सुर्वे आले, त्यांनी हे बघितलं, अतिशय वाईट वाटलं. पण त्या माणसाने काहीतरी जिद्दीने ठरवलेलं होतं. गंमत अशी झाली होती की त्याच दिवशी सुर्व्यांना एक गार्ड मिळाला होता की ज्याला रिव्हॉल्वर ठेवायची परवानगी होती आणि उघडपणे तो इथे किंवा इथे असे रिव्हॉल्वर ठेवून सुर्व्यांच्या चोवीस तास बरोबर असायचा, कारण सुर्व्यांना सगळ्यात धोका जास्त होता. हाही भाग मॅनेजमेंटच्या दृष्टीने अतिशय एन्करेजिंग होता. ऑफिसर्सना लक्षात आलं की इथे काहीतरी होईल, ॲक्शन घेतली जाईल, आणि युनियनच्या दृष्टीने धक्कादायक होता. या प्रकारची ॲक्शन मॅनेजमेंट घ्यायला तयार आहे. इथे पण यु-, सुर्व्यांनी युनियनवर एका अर्थी मात केली होती. सर्व फ्रंटवर आता मॅनेजमेंटचा विजय होताना दिसत होता. यातनं मार्ग काय काढायचा?
तो अतिशय गलिच्छ मार्ग युनियननी स्वीकारला. हा या माझ्या प्रवचनातला शेवटचा भाग आहे, त्यानंतर आपण विषय बदलणार आहोत. एक अत्यंत गलिच्छ भाग युनियनने अंमलात आणला. दुर्दैवाने तो माझ्या डिपार्टमेंटला आणला. माझ्या डिपार्टमेंटला मी जे म्हटलं की महिला कामगारही होते, संख्याही मोठी होती. तिथे ए बी सी या नावाची एक महिला होती, अत्यंत निर्भीड आणि तोंडामध्ये काय वाटेल ती भाषा यायची. कोणाशीही बोलताना ह्याचा मुद्दा काय आहे, सुपरवायझर आहे, ऑफिसर आहे, मॅनेजर आहे, काही ठेवायची गरज तिला भासलेली नव्हती. आणि या प्रकारची स्त्री आमच्या डिपार्टमेंटला काम करते हे मलाही माहीत होतं. एक दिवशी झालं काय, तर या बाईंची हालचाल खूप वाढलेली दिसली. दहा ते दहा दहा हा सकाळच्या वेळात सुट्टी असायची आणि दहा दहाला तुम्ही परत आपल्या काम कामगार टेबलावर जायचं आणि कामं चालू करायची, असा नियम होता. सव्वा दहा वाजता या बाई
हो दे मावशी.
तो ऑफच करून टाकला.
नाही नाही, बोल बोल, सांगायला लागतं, बोल. तो चालू ठेव,
होतो का?
पटकन बंद करा.
हॅलो.